हॅलो फॅमिली, आता गणपती बाप्पा पण गेले, चतुर्थी वगैरे झाली, पितृपक्ष चालू आहे, पण पित्र झाले ते, त्यामुळे मग तिकडे आज चिकन आणायचं ठरवलं. तर मस्त अशी गावरान कोंबडी आणली आहे, 1 किलोची झणझणीत मस्त असा काळा रस्सा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. 1 किलो गावरान चिकन. तर त्यासाठी आता हे चिकन जे आहे ना, पहिल्यांदा आपण उकडून घेऊया. गावरान चिकन असल्यामुळे त्याला ना जरा जास्त शिजवून घ्यायला लागतं. आपलं बॉयलर चिकन किंवा मटन एवढं नाही, पण गावरान चिकनला ना जरा जास्त शिट्ट्या घ्यायला लागतात. तर कुकर ठेवलाय, तेल तापवलंय, त्यामध्ये एक मोठा कांदा कापून टाकला. मस्त कांदा आहे ना जरा परतून घेऊया. आणि गावरान चिकनची टेस्ट आहे ना काही वेगळीच असते, एकदम मस्त असं गावरान चिकन लागतं हे टेस्टला. कांदा काही जास्त हे करायचा नाही, 1-2 मिनिटासाठी फक्त तेलामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला टाकून घ्यायची आहे हळद, थोडीशी जास्त टाकायची हळद. घ्यायचं अगदी साधं सिंपल आणि मस्त असा गावरान पद्धतीचा रस्सा आपण बनवत आहे. आता त्यामध्ये टाकून घेऊया मोठा एक चमचा भरून मीठ, कांद्याने हळदी आणि मिठामुळे कांदा लवकर परतला जातो आपला. आता हे स्वच्छ धुवून ठेवलेलं जे चिकन आहे ना ते पूर्ण याच्यामध्ये आता टाकून घेऊया. मटन जे असतं ना, बोकडाचं मटन, तर त्यापेक्षा पण थोडंसं एक्स्ट्रा शिजवायला लागतं गावरान कोंबडी जरा. आता हे छान या हळद, मीठ आणि कांदा यामध्ये आपल्याला पूर्ण पाणी सुटेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे याला लगेच कुठलं पाणी ओतायचं नाही आपल्याला, गार पाणी वगैरे असं काही ओतायचं नाही आहे. आता हे पूर्ण सगळं छान पद्धतीने असं एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला याला त्याच्याच अंगचं पाणी सुटू द्यायचं आहे, म्हणजे एकदम मस्त टेस्ट येते. आता झाकण ठेवून द्यायचं आहे यावर आपल्याला आणि पाणी, हळद मिठाचं पाणी सुटू द्यायचं आहे. तर आता मस्त 10 मिनिटं झाले आणि हळद मिठाचं पाणी जे आहे ना ते छान असं बघू शकता तुम्ही किती हळद मिठाचं पाणी सुटलंय त्याला.
आणि असं ज्यावेळेस स्वतःचं अंगचं पाणी सोडतं ना चिकन, त्यावेळेस आहे ना रश्श्याला चव एक नंबर येते. तर असं हळद मिठामध्ये एक 10 मिनटं भरपूर असं आपण मुरवून घेतले. बघा किती पाणी तयार झालं आहे त्याचं. आपण अजिबात वरनं पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर असं मस्त 10 मिनटानंतर हळद मिठाच्या पाण्यामध्ये मुरल्यानंतर आपल्याला आता रस्सा किती बनवायचा आहे तर त्यानुसार जे आहे ना गरम पाणी टाकायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते मी इथं एक पातेलं भरून पाणी गरम करून घेतले. तर ते आता आपल्याला त्यामध्ये ओतून द्यायचं आहे. पाणी गरम आहे, गार पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. पुन्हा आता एकजीव करून घ्यायचं. रस्सा किती हवा आहे, 5 माणसांसाठी 6 माणसांसाठी तेवढा बनवून घ्यायचा. आता आम्हाला 5 माणसांसाठी रस्सा बनवायचा आहे. तर आता छान याला कुकरचं झाकण लावून घेऊया आणि एक 8 ते 9 शिट्ट्या, कारण तुम्हाला अगोदरच सांगितलं मी गावरान चिकन शिजायला वेळ लागतो, त्यामुळे 2-3 शिट्ट्या एक्स्ट्रा काढून घेऊया आपण. एक 8 ते 9 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 9 ते 10 शिट्ट्यानंतर कुकर पूर्ण थंड झालाय. आणि बघू शकता चिकन छान असं बॉईल झालंय आपलं, शिजलंय पूर्णपणे. तर आता मस्त असं सूप तयार झालंय. आता याची फोडणी करून घेऊया आपण. भांडं गरम झालंय, आता तेल टाकून घेऊया. तेल जरासं कमीच वापरते कारण आहे ना कोंबडीला चरबी होती, त्यामुळे भरपूर ऑइल सुटलेलं आहे सूपला, त्यामुळे तेल कमी टाकलं. आता मसाला हा आपला कॉमन असतो, त्यामुळे आजची भाजी गडबडीत आहे, तुम्हाला मसाला दाखवत बसत नाही. पण हे वाटण मी वाटून घेतले आणि वाटणामध्ये जे आहे ना, वाटणामध्ये मी घेतले थोडंसं खोबरं भाजून, एक कांदा, कोथिंबीर, आलं लसूण आणि टोमॅटो एवढं घेतलेलं आहे. धना पावडर वगैरे ते आपण वरनं टाकणार आहे. कांदा, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर आणि एक टोमॅटो वाटलाय. म्हणजे जसं आपण नॉर्मल भाज्यांचं वाटण करतो ना काळी भाजी बनवण्यासाठी रश्श्याची, तसं वाटण आपण करून घेतले. मसाला असा मस्त तेलामध्ये खमंग परतून घ्यायचा आहे.
छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे आपलं वाटण सुक्कं परतून घ्यायचं आहे. आता त्याआधी त्याच्यात टाकून घेऊया मसाले. त्यामध्ये टाकून घेऊया लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर टाकतीये कारण मी काळा मसाला बनवला आहे घरामध्ये आपल्या साठवणीचा, पण तो जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे ना मी लाल मिरची पावडर टाकली. हा काळा मसाला जो आपण वर्षाचा बनवून ठेवतो ना, तो बनवलेला आहे मी. आणि हा टाकून घेऊया चवीसाठी मटण मसाला. तर सगळे असे मसाले टाकून झाले. आता छान एकजीव करून तेल सुटेपर्यंत त्याला सुकी करून घ्यायचे. जेवढा परतवता येईल ना हा मसाला तेवढा परतवायचा आहे. त्याला तेल जेवढं सुटेल ना तेवढं तो सुंदर होतो. मसाला आहे ना छान सुक्का झाला, एकदम तेल सुटतंय कडेनी. आता खाली तो करपायला नको म्हणून आपल्याला थोडंसं सूप काढून घेतलं आहे मी चमच्यानी. ते सूप यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आता मस्त तेल सुटेपर्यंत त्याला एक 5च मिनटं परतून घ्यायचे. झाली आपली भाजी झटपट तयार. मस्त झणझणीत असं गावरान कोंबडीचं कालवण म्हणा, रस्सा भाजी म्हणा, एक नंबर होते. चविष्ट तर इतकी असते ना आणि छान असते हाडांसाठी वगैरे. गावरान कोंबडीचं सूप, रस्सा एक नंबर असतं. तर मग अशाच मस्त झणझणीत मराठमोळ्या रेसिपी बघायच्या असतील तर पटपट चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि मस्त असा झणझणीत जेवणाचा आनंद घ्या. तर बघू शकता मसाल्याने तेल किती छान सोडलंय, किती तर्री आली आहे. मस्त असा काळा झणझणीत आपला रस्सा तयार होणार आहे. आता त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपलं बॉईल केलेलं चिकन. सगळे चिकनचे पीस चमच्याने काढून टाकायचे रस्सा ओतल्यावर, कारण पीस जर एकदम रश्श्यामध्ये पडले तर रस्सा अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे असे सगळे पीस जे आहे ना ते चमच्याने हळूवार टाकून घ्यायचे भाजीमध्ये. झाली की नाही आपली मस्त झणझणीत अशी भाजी तयार. बघा चिकन पण एकदम छान शिजले आणि मस्त अशी आपली झणझणीत गावरान कोंबडीची रस्सा भाजी, काळा रस्सा तयार झाला आहे. आता जास्त शिजू नाही द्यायचं, एक 5च मिनिटीची उकळी घ्यायची फक्त आपल्याला.
10 मिनटं भाजी आपली खळखळून उकळली आहे. बघू शकता तुम्ही, आहे ना मस्त झणझणीत रस्सा. तर नक्की या पद्धतीने बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मस्त अशी झणझणीत गावरान कोंबडीची भाजी कुणाला आवडत नाही? तर मस्त कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकली, भाजी झाली आहे तयार. आता ताटना वाढून दाखवते बरं का तुम्हाला. तर अशा प्रकारे झालं आहे आपलं जेवणाचं ताट तयार. आणि बघू शकता तुम्ही, मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, भात, सॅलेड आणि झणझणीत गावरान कोंबडीचं कालवण. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की कळवा.